SDPO Miraj. आज महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मोहरमच्या अनुषंगाने जी बैठक झाली त्यामध्ये महानगरपालिकेचे माननीय अडसूळ साहेब, त्यासोबतच ओवळ साहेब, आमचे PI Miraj sir Subhakar साहेब सर्वजण उपस्थित होते. त्यामध्ये प्रमुख मुद्दा जो चर्चेला गेला, ज्यामध्ये लोकांकडून मागणी आलेली आहे, त्यासोबतच पोलीस प्रशासनसुद्धा सजगपणे यावर कारवाई करणार आहे. तो मुद्दा म्हणजे डॉल्बीचा वापर न करणे आणि ध्वनी प्रदूषण अधिनियमाचं तंतोतंत आणि योग्य पद्धतीनं पालन करणे. त्याविषयी पोलीस प्रशासनाकडनं सक्त कारवाई होणार आहे. त्यासोबतच लोक आग्रहातून हा विषय समोर आलेला आहे, त्यामुळे सर्वांना पोलीस प्रशासनाकडनं एक आवाहन करण्यात येतं की कुणीही ध्वनी प्रदूषण अधिनियमाचं उल्लंघन करणार नाही, केल्यास त्यावर तीव्र कारवाई करण्यात येईल.
आयुक्त महानगरपालिका मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक या ठिकाणी मिरज मनपाच्या कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्यानं सर्व विभागाचे पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन व जिल्हा प्रशासनामधील इतर ST महामंडळ असेल, MSCB असेल, सर्व अधिकारी उपस्थित होते. प्रामुख्यानं या मीटिंगमध्ये हा सण शांततेच्या मार्गानं व्हावा या दृष्टिकोनातून सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध उपाययोजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्वच्छताविषयक ज्या प्रामुख्यानं बाबी आहेत त्यासाठी आम्ही एक्स्ट्रा स्टाफ त्या ठिकाणी अपॉइंट केलेला आहे. 3 शिफ्टमध्ये कर्मचारीसुद्धा आम्ही नेमणूक केलेली आहेत, जेणेकरून या सणाच्या कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी चांगल्या प्रकारे सोय देऊन शहर स्वच्छ राहील अशा प्रकारे आम्ही नियोजन केलं आहे. त्याचबरोबर मोकाट कुत्र्यांचा किंवा भटक्या जनावरांचा जो बंदोबस्त आहे तर तो डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आम्ही या मागील आठवड्यात केलेला आहे आणि पुढील आठवड्यामध्ये सुद्धा ही मोहीम आम्ही तीव्र करणार आहोत. या सणाच्या निमित्तानं जे पोस्टर बॅनर लावले जाणार आहेत तर कुठल्याही परिस्थितीमध्ये विनापरवाना पोस्टर बॅनर लावलं जाणार नाही, शहराचं विद्रुपीकरण केलं जाणार नाही याची दक्षता महानगरपालिका प्रशासनाकडून घेतली जाणार आहे. तसेच या मोहरमच्या किंवा मार्गावर जे पॅचवर्क करणं आवश्यक आहे ते सुद्धा पॅचवर्क केलेलं आहे. उरलेल्या ठिकाणीसुद्धा पुढच्या 4 दिवसामध्ये महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात येईल आणि हा सण चांगल्या पद्धतीने शांततेच्या मार्गानं पार पाडला जाईल. सर्व विभागांच्यामध्ये समन्वय ठेवून सर्व पदाधिकारी, शांतता कमिटीचे मेंबर यांच्यामध्ये समन्वय राहील अशा दृष्टिकोनातून नियोजन या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. त्या निमित्तानं 15 दिवसापूर्वी ऑलरेडी मी बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली होती दर्ग्याच्या ठिकाणी. त्यानंतर पुन्हा आज परत एकदा व्हिजिट केलेली आहे. त्या ठिकाणी रस्ता जो महानगरपालिकेकडून मंजूर आहे, पावसाळा असल्यामुळे तो सध्या आपल्याला करता येणं शक्य नाही, तरीसुद्धा त्या ठिकाणी जे काही पॅचवर्क करून चांगल्या पद्धतीचा रस्ता पावसाचं स्वरूप किंवा पाऊस उघडल्यानंतर कसा चांगल्या पद्धतीनं करता येईल अशी भूमिका महानगरपालिकेची आहे आणि पुढील 4 दिवसामध्ये तो चांगल्या पद्धतीचा रस्ता करण्यात येईल.
सध्या चालू होणाऱ्या मोहरम सणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी महानगरपालिका, पोलीस खाता आणि MSCB अशी संयुक्त या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही जे जे मागण्या केलं होतं त्या मागण्याचा विचार करून सर्व कामे या ठिकाणी महानगरपालिकेचे जे काम असतील, पोलीस प्रशासनाचे जे काम असतील आणि MECBचे जे सुद्धा काम असतील ते सर्व कामे मोहरमच्या अगोदर मार्गी लावण्याचं आश्वासन या ठिकाणी बैठकीमध्ये दिलेलं आहे. या बैठकीमध्ये आम्ही सर्वप्रथम जे आमची ठाम भूमिका, जी आमची मागणी आहे ते डॉल्बी मुक्त असा मोहरम सण साजरा झाला पाहिजे याची आम्ही मागणी जोरात धरून या ठिकाणी मागणी केलेली आहे. ते मागणी मान्य करून पोलिसांनी जे लोक डॉल्बी लावतील त्यांच्यावर कारवाई निश्चित करू अशी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. तर माझी सर्व मोहरममध्ये शरबत गाड्या काढणाऱ्या लोकांना विनंती आहे की कृपया करून कुणीही शरबत गाड्यावर डॉल्बी लावू नये असे मी दर्गा खादिम जमाततर्फे त्यांना आवाहन करतो. आणि स्पीकर जरी लावलं तर त्यांनी त्या स्पीकरमध्ये गाणे लावू नये. आणि हा दुःखाचा सण असल्यामुळे शेवटच्या सांगता समारंभाच्या दिवशी शरबतच्या गाडीवरचं स्पीकरसुद्धा बरोबर 5:30 वाजता बंद करावं अशी मी सर्व मोहरमच्या मानणाऱ्या लोकांना आणि शरबत गाड्या काढणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. दुसरी प्रमुख मागणी जी आमची होती, मोहरमचे पंजे ज्या मार्गाने जातात त्या मार्गावर रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडल्यामुळे अनेक दिवसापासून तो रस्ता चांगला व्हावा म्हणून या ठिकाणी मागणी केली होती. ते सुद्धा रस्त्याचा पर्याय व्यवस्था काय तर करू असं महापालिकेतर्फे या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि ते मोहरम सणाच्या अगोदर तो सुद्धा प्रश्न मार्ग लावतील. आणि येणाऱ्या मोहरम सणामध्ये पाऊस असल्यामुळं महापालिकेला अनेक या ठिकाणी आम्ही जे सूचना केलेली आहे त्या सूचनेचं पालन महापालिकेने करतो असं सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी मोहरम सण हा धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे सर्वच मोहरमला मानणाऱ्या लोकांना माझी विनंती आहे की मोहरम सण हा धार्मिक पद्धतीने साजरा करावा. पुन्हा एकदा मी आवाहन करतो की कुणीही शरबत गाड्यावर डॉल्बी लावू नये अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा त्यांना विनंती.